MaharashtraLokNews channel.
कुंभोजमध्ये पीर पंजाची स्थापना. कुंभोज तालुका सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत शहा कताल उर्फ युसुफ हुसेनी दर्गा येथे पीर पंजाची विधिवत कार्यक्रमाने व करबल खेळाचे सादरीकरण करण्यात आले. यामध्ये बाबू जमाल करबल मंडळ, सकलाल साहेब करबल मंडळ, पंजेतन करबल मंडळ, शाही मस्जिद मुला करबल मंडळ, नूर हुसेन करबल मंडळ, शहा कताल करबल मंडळ या संघाने हजरत इमाम हुसेन यांच्या आठवणीमध्ये करबलचा इतिहास आपल्या रिवायतीमधून सादरीकरण केले. येथे खानकाह पाक पंजतन येथे पंजे हजरत पीर राजेबाग सार पंजे, शाही मस्जिद येथील पंजे, सुतार मोहल्ला येथील पंजे, सबनेमळा येथील पंजे, शिवाजीनगर येथील गौसपाक पंजा, ग्रामपंचायत येथील पंजे, हनबर गल्ली येथील पंजे, वाडीबाग येथील शहा कताल पंजा, नदाफ गल्ली येथे पंजा या सर्व पंजाची दर्गा येथे धार्मिक विधी होऊन भेटी झाल्या. त्यानंतर प्रत्येक मंडळाने आपापल्या ठिकाणी प्रस्थान केले. हा सण हिंदू मुस्लिम बंधुभावाप्रमाणे मोठ्या जल्लोषाने व भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. गावातील भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शन घेतले व कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. या कार्यक्रमाचे आयोजन कुंभोज मोहरम कमिटी व दर्गा येथे बाबू जमाल करबल मंडळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी रईस मुजावर.
लिहिले पत्र कोफ्यामधून करून सोंग भेटीचा. बोलते मारले होते त्यांचे दोन बाळ, मारले होते त्यांचे दोन बाळ, मग लांब लांब पळ. मारले होते त्यांचे दोन बाळ, मग लांब लांब पळ. पुरे कर यजीद हा खेळ, किती मारशील उंदराणी बाळ. पुरे कर यजीद हा खेळ, किती मारशील उंदराणी बाळ. नाही जाणले यजीदाने मूळ, म्हणून त्यांचं त्यांनाच मिळाले फळ. आले करून अकबर मेळ, मग लांब लांब पळ. आले करून अकबर मेळ, मग लांब लांब पळ.
वार्ता ऐकून अकबर झाला घोड्यावरती स्वार.
वार्ता ऐकून अकबर झाले घोड्यावरती स्वार.
कार्यकारी संपादक
अकबरच्या त्या शौर्य पाहुनी
पळत होते पार. एका वारात कित्येक गाळ, एका वारात कित्येक गाळ, मग लांब लांब पळ. एका वारात कित्येक गाळ, मग लांब लांब पळ. पुरे कर यजीद हा खेळ, किती मारशील उंदराणी बाळ. पुरे कर यजीद हा खेळ, किती मारशील.
आणि बाळ. नाही चालले यझिदानी मूळ, म्हणून त्यांचं त्यांनाच मिळालं फळ. आले करुनी अकबर मेळ, मग लांब लांब पळ. आले करुनी अकबर मेळ, मग लांब लांब पळ.
भक्त मी राजू कतालचा, अरुण माझं नाव.
अज्ञान भक्त मी राजू कतालचा, हरुणे माझं नाव.
अज्ञान भक्त मी राजू कतालचा, तौफिक माझं नाव.
अज्ञान भक्त मी राजू कतालचा, तौफिक माझं नाव. कृपा आहे त्या बाबू जमालची, कुंभोज माझे गाव. खेळतो मुजावरांचा मेळ, खेळतो मुजावरांचा मेळ, खेळतो मुजावरांचा मेळ, मग लांब लांब पळ. मुजावरांचा मेळ, मग लांब लांब पळ. पुढे यझीदा हा खेळ, किती मारशील वृद्ध आणि बाळ. पुढे यझीदा हा खेळ, किती मारशील वृद्ध आणि बाळ. नाही चालले यझिदानी मूळ, म्हणून त्यांचं त्यांनाच मिळाले फळ. आले करुनी अकबर मेळ,
आले करुनी अकबर मेळ, मग लांब लांब पळ.
आले करुनी अकबर मेळ,
मग लांब लांब पळ. अज्ञान भक्त मी राजू कतालचा, अरुण माझं नाव.
अज्ञान भक्त मी राजू कतालचा, तौफिक माझं नाव.
अज्ञान भक्त
मी राजू कतालचा, तौफिक माझं नाव. कृपा आहे त्या बाबू जमालची, कुंभोज माझं गाव. खेळतो मुजावरांचा मेळ,
खेळतो मुजावरांचा मेळ, मग लांब लांब पळ. खेळतो मुजावरांचा मेळ, मग लांब लांब पळ. खेळतो मुजावरांचा.